Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी गव्हाच्या पिठाची खुसखुशीत अशी खारी शंकरपाळे कसे करायचे ते पाहणार आहे. एकदम खुसखुशीत होतात आणि एकदम मस्त झटपट अशा बनतात बघा, आणि एकदम छान झालेले आहेत. तुम्हाला बघून कळतच असेल, एकदम छान आणि एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत बघा. मी तुम्हाला तोडून दाखवते थोड्याशा, एकदम अशा मस्त अशा झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत आणि मस्त, बघूनच कळत असेल तुम्हाला छान झालेले आहेत, एकदम छान अशा झालेल्या आहेत आणि झटपट अशा छान होतात बघा, मस्त झालेल्या आहेत, एकदम छान होतात बघा आणि झटपट बनतात आणि चवीला तर एकदम मस्त लागतात. गव्हाच्या पिठाची खुसखुशीत खुसखुशीत अशी खारी शंकरपाळी मस्त झालेल्या आहेत बघा, छान अशा झालेल्या आहेत. तुम्ही पण करून बघा आणि मस्त झालेले आहेत. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी गव्हाच्या पिठाची खारी शंकरपाळे बनवण्यासाठी या वाटीने पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, हे स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. मी या वाटीने चार वाटी गव्हाचं पीठ घेते आणि त्यामध्येच त्याच वाटीने मी एक वाटी बारीक रवा घातलेला आहे. तुम्ही रवा मोठा बारीक कोणताही घालू शकता, जाड किंवा बारीक. त्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे बघा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मी एक चमचा असं थोडंसं कुटून घेतलेले जिरे घातलेले आहेत, एक चमचा कलोंजी घातलेला आहे आणि एक मोठा चमचा मी तीळ घातलेले आहेत आणि एक चमचा मी ओवा घातलेला आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला हवं असेल तर ओवा मी हातावर चोळून घातलेला आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा काळी मिरी अशी मिक्सरला थोडीशी वाटून घालू शकता, एक चमचा. यामध्ये आपण तेलाचं मोहन घालायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने अर्धी वाटीला थोडं कमी आपण तेल घेतलेलं आहे. ते तेल मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि ते पिठामध्ये घालून घेते. तेल गरम आहे त्यामुळे सुरुवातीला आपल्याला चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं थंड झालं की मी हाताने हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे बघा, चमच्याने मी थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हाताने छान असं पिठाला चोळून घेते. सगळ्या पिठाला तेल लागलं पाहिजे बघा, या पद्धतीने छान असं सगळ्या पिठाला तेल लागलेलं आहे. याची मूठ वळली जाते म्हणजे आपलं हे व्यवस्थित असं पीठ आपलं झालेलं आहे बघा. मोहन छान असं पिठाला लागलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून मी छान असं घट्टसर हे पीठ मळून घेणार आहे, म्हणजे छान अशा आपल्या शंकरपाळ्या होतात. छान असं मळून घेतलेलं आहे. हे छान असं भिजत ठेवायचं, म्हणजे यामध्ये आपण रवा वापरलेला आहे तो छान फुलतो. मी इथे अर्धा तास होईल एवढं भिजत ठेवलं होतं, अर्धा तास झालेला आहे बघा. आणि प सुरुवातीला आपण पीठ मळलं होतं त्यापेक्षा हे थोडंसं घट्ट झालेलं आहे, म्हणजे रवा छान असा फुलतो, त्यामुळे हे पीठ थोडंसं घट्ट होतं. त्यामुळे मी दोन मिनटं हे छान असं मळून घेते बघा. इथे दोन मिनटं मी मळून घेतलेलं आहे. आता याचा असा गोळा करून घ्यायचा. चपातीला आपण पीठ कसं घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा करून घ्यायचा आणि आपण आता हे लाटून घेणार आहे. एकदम पातळ अशी आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. आपण चपाती बनवतो त्यापेक्षा थोडीशी पातळच आपल्याला बनवायची आहे बघा. बघा या पद्धतीने मी बनवलेली आहे. आता जे करंजी कटर असतं ते मी घेतलेलं आहे, त्याने आपण याला छान असं कट करून घेणार आहे. तुम्ही याला सुरीने पण कट करून घेऊ शकता. मी या पद्धतीने हे कट करून घेते. हे कट दिसायला पण छान दिसतं आणि पटकन कट होतं बघा या पद्धतीने. बघा अशी डिझाईन पण यामध्ये डिझाईन पण तयार होते बघा, पटपट कट होतं बघा. मी एक साईडने असं कट करून घेतले. आता बघा या पद्धतीने मी कट करून घेते इथून. तुम्हाला हवं तसं तुम्ही हवं त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी या पद्धतीने कट करून घेते बघा, छान असं दिसतायत बघा. इथे मी या पद्धतीने कट करून घेते बघा, पटकन असं कट करून घेतलेलं आहे. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते बघा. छान असं बघा, छान असं दिसत आहे बघा, मस्त अशा आपल्या खारे शंकरपाळ्या दिसत आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते बघा सगळ्या शंकरपाळ्या आणि याच पद्धतीने सगळ्या मी बनवणार आहे. आता ह्या शंकरपाळ्या मी प्लेटमध्ये काढून घेते आणि ह्या तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये यास घालून घ्यायचे आहेत. मी तेलामध्ये ज्या झाऱ्याच्या साहाय्याने यामध्ये घालून घेते, म्हणजे ते तेल आपलं हाताला उडत पण नाही, चटका बसत नाही आणि सगळ्या शंकरपाळ्या एक स बघा सगळ्या घालता येतात आपल्याला एकदम. आई अशा ह्या एक एकमेकाला चिकटल्या तरी पण तेलामध्ये गेल्या की त्या बघा तेल थोडं जसं जसं गरम होईल तसं त्या सुटतात बघा, बाजूला होतात बघा अशा. आणि छान अशा आपल्याला खालीवर करत असं तळून घ्यायच्या आहेत. आणि इथे बघा मीडियम फ्लेमवरच ह्या तळून घेते, म्हणजे एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशा होतात बघा. आणि जास्त तेल पण पेत नाहीत, कमी तेलकट अशा होतात बघा. छान असं सगळीकडे हलवून तळून घ्यायचं बघा. थोडासा कलर याचा बदललेला आहे. आता मी या कलरवर याला काढून घेते, म्हणजे तेलातनं बाहेर काढलं तरी याचा कलर थोडासा बदलतो, त्यामुळे मी यामध्ये काढून घेते बघा. आणि तेल निथळून आपल्याला जा मी तेल नितळून काढून घेते बघा. चाळणीतच काढते म्हणजे यातलं काही तेल राहिलं असेल ते यामध्ये निघतं बघा. सगळ्या मी काढून घेतलेल्या आहेत बघा. तेल नितळून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी काढून घेते बघा. छान अशा दिसत आहेत बघा. सगळ्या शंकरपाळ्या याच पद्धतीने तळून घेणार आहे. इथे सगळ्या शंकरपाळ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. खारी शंकरपाळी मस्त गव्हाच्या पिठाची छान अशी झालेली आहे बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान झालेले आहेत. एकदम मस्त अशा झालेल्या आहेत आणि सगळ्या एकसारख्या झालेल्या आहेत बघा. मस्त अशा झटपट होतात. तुम्हाला पण जेव्हा पण खायची इच्छा झाली तुम्ही या पद्धतीने खाऊ शकता. चहाबरोबर एकदम मस्त लागतात बघा चवीला आणि बघा मस्त लागतात बघा एकदम छान अशा. मी तोडून दाखवते तुम्हाला, एकदम मस्त अशा होतात, छान झालेल्या आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त अशा झालेल्या आहेत बघा. एकसारख्या आणि झटपट बनतात बघा, वेळ लागत नाही. छान झालेले आहेत. तुम्ही पण करून बघा. तुम्हाला तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही या पद्धतीने गव्हाच्या पिठाची खुसखुशीत अशी खारी शंकरपाळी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.